लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी. एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
नमस्कार. आज 27 फेब्रुवारी म्हणजेच जागतिक मराठी राजभाषा दिन. आपल्या मातृभाषेचा, आपल्या मायबोलीचा, आपल्या राजभाषेचा गौरव दिन, सन्मान दिन. या पवित्र मराठी मातेच्या उदरात जन्म घेणाऱ्या, या वैभवशाली मराठी संस्कृतीचे साक्षीदार आणि वारसदार असणाऱ्या सर्व मराठी जनांना, सर्व मराठीच्या शिलेदारांना खूप खूप मराठमोळ्या शुभेच्छा. काहींना ज्ञात असेल तर काही अजूनही अज्ञात असतील की मराठी दिन 27 फेब्रुवारीलाच का साजरा करतात. तर मित्र हो, आज आहे मराठी साहित्य विश्वाच्या सारस्वत मंदिरातील दैदिप्यमान रत्नाचा जन्मदिवस. मराठी साहित्याचा मानदंड असणाऱ्या वि.वा. शिरवाडकर अर्थात आपल्या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांच्या लेखणीतून झालेल्या अमृततुल्य शब्दसिंचनातून आपली मराठी भाषा अजन्म श्रीमंत झाली. कुसुमाग्रजांनी आपले उभे आयुष्य मराठीच्या वृद्धीसाठी, समृद्धीसाठी आणि संवर्धनासाठी व्यतीत केले. मराठी मायबोलीचा गोडवा गाताना कुसुमाग्रज म्हणायचे, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. किती गोड आहे माझी मराठी भाषा, किती थोरवी आहे माझ्या मराठीची, किती श्रीमंत आहे माझी मायबोली. चला तर आज आपल्या या मायबोलीचा थोडासा इतिहास जाणून घेऊया.
मित्रांनो, मराठी भाषा ही काही काल परवा जन्माला आलेली भाषा नाही. हिच्या प्रत्येक पुत्राला गौरव वाटावा, हेवा वाटावा असा गौरवशाली आणि श्रीमंत इतिहास माझ्या मराठीचा आहे. आपल्या देशावर जवळपास 400 वर्षे मोगलांचे राज्य होते, तर 150 वर्षे इंग्रजांचे राज्य होते. तरी देखील माझ्या मराठीच्या अस्मितेला व समृद्धतेला तडा गेला नाही. इतका कणखर कणा आणि बाणा असणारी माझी मातृभाषा आहे. मराठी भाषेचे अस्तित्व सर्वसाधारणपणे 2000 वर्षापासून मानले जाते. प्राचीन काळी मराठी धर्मभाषा होती, पण पुरेशा प्रमाणात ती ज्ञानभाषा नव्हती. मराठीचा उदय संस्कृतच्या प्रभावाखाली प्राकृतच्या महाराष्ट्रीय बोली भाषेपासून झाला असावा असे मानतात. अगदी प्राचीन काळापासून वेगवेगळ्या ग्रंथात, शिलालेखात मराठीचा उल्लेख आढळतो. मराठीची खरी प्रगती झाली ती 17वा सातवाहन राजा हाल यांच्या काळात. त्यांचे गाथा सप्तशती हे प्राकृत भाषेतील महाकाव्य मराठीला लाभलेली मोठी देणगी आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात तर मायबोलीची मोठी भरभराट झाली. त्यांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. याच काळात विवेक सिंधू हा मराठीतील पहिला काव्यग्रंथ मुकुंदराज यांनी सन 1110 साली निर्माण केला. मराठी भाषेला खरा पाया घालून दिला, खरी लौकिकता मिळवून दिली ती ज्ञानेश्वर माऊलींनी. ज्ञानेश्वरांनी आपल्या असामान्य ज्ञानाने मराठी साहित्याची उत्तम पायाभरणी केली आणि मराठीला अजरामर केले, आजीवन समृद्ध केले. ते मराठीला आईसारखे, अमृतासारखे मानायचे. मराठीचा कळवळा सांगताना ते म्हणायचे, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैज जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळवीन. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सारख्या महान ग्रंथाची मराठी भाषेमध्ये रचना करून ज्ञानाची कवाडे असंख्य मराठी वाचकासाठी आणि चातकासाठी सर्व काळ खुली केली. यासोबतच अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ आदीची रचना केली. समस्त प्राणी मात्रासाठी पसायदान मागितले. यात संत नामदेव, संत मुक्ताई यांनी देखील मोलाची भर घातली. पुढे एकनाथांनी मराठी माणसाच्या हृदयाला भिडणारे भारुडे रचली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळेस या वचनाप्रमाणे मराठी साहित्य संपत्तीची भरभराट करण्याचे काम संत तुकोबांनी केले. त्यांनी 4141 अभंग लिहून मराठी भाषेला धन्य केले. समर्थ रामदासांनी ही परंपरा कळसास पोचवली. त्यांचे मनाचे श्लोक आजही घराघरात, मनामनात तेवत आहेत. माझ्या मराठीला जिवंतपणा आणला, खरे वैभव प्राप्त करून दिले ते शिवरायांनीच. पहिले मराठी साम्राज्य निर्माण करण्याचे स्वप्न शिवरायांनी खरे करून दाखवले. मराठीच्या संवर्धनासाठी मराठीचा पहिला राजकोष निर्माण करणारे शिवराय आहेत. त्यांनी शासकीय कामाची व राजकारभाराची भाषा मराठी ठरवली होती. मराठी भाषेच्या जन्मापासून ते आज तागायत मराठी भाषा बहरतच आली आहे. तिचे कौतुक करताना ज्ञानेश्वर माऊलींचे ते गोड शब्द मनात आल्या वाचून राहत नाही. जैसी दीपा माझी देवटी, का तिथी माझी पौर्णिमा गोमटी.
जैसी दीपा माझी दिवटी का तिथी माझी पौर्णिमा गोमटी, तैसी भाषामध्ये मराठी सर्वोत्तम, तैसी भाषामध्ये मराठी सर्वोत्तम. मराठी भाषेतील गोडवा, सुंदरता, विपुलता न सांगता येण्यासारखा व न मोजता येण्यासारखा आहे. या माय मराठीला वैभवशाली बनवणारे, सामर्थ्यशाली बनवणारे अनेक शिल्पकार, रक्षणकार आणि वारसदार पुत्र जन्माला आले, हे माझ्या माय मराठीचे मोठे सौभाग्य आहे. आणि म्हणूनच मराठी साहित्याची पताका आज अखेर डौलाने फडकत आहे. ज्ञानेश्वरापासून ते मरडेपर्यंत, साने गुरुजीपासून ते ग्रेसपर्यंत, सावरकरापासून ते शांता शेळकेपर्यंत कित्येक मराठी महासागराला झळाळी देणारे रत्न जन्माला आले आणि या माऊलीला कृत्य कृत्य केले. याशिवाय अण्णाभाऊ साठे, वि. स. खांडेकर, शिवाजी सावंत, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, विश्वास पाटील, द. मा. मिरासदार, ग. दी. माडगुळकर, नासी फडके, मंगेश पाडगावकर यासारख्या कित्येक साहित्य रत्नांनी मराठीचा खजिना अधिकाधिक समृद्धच केला. मराठीचे महत्त्व सांगताना सुरेश भट यांनी केलेली रचना तर अजरामरच आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक ऐकतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. खरंच माझी माय मराठी जगात सर्वात वेगळी आहे, सर्वात देखणी आहे, सर्वात गोजिरी आहे. जिची सुरुवात अ म्हणजे अज्ञानापासून होते व शेवट ज्ञ म्हणजे ज्ञानाने होते. मराठी ही इंडो युरोपीय भाषाकुलातील एक भाषा आहे. भारतातील प्रमुख 22 भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र आणि गोवा या राज्यांची ती राजभाषा आहे. लोकसंख्येनुसार मराठी ही जगातील 15व्या क्रमांकाची तर भारतामध्ये 4थ्या क्रमांकाची बोलली जाणारी भाषा आहे. सर्वसाधारणपणे 9 कोटी लोकांची ती प्रथम भाषा असून 2 कोटी लोकांची द्वितीय भाषा आहे. भारतासोबतच मॉरिशियस, इस्रायल या देशातही मराठीचा काही प्रमाणात वापर होतो. भारतामध्ये महाराष्ट्र, गोवा या राज्याबरोबर काही प्रमाणामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या ठिकाणीही मराठी बोली भाषेचा वापर होतो. मराठी भाषेमध्ये अनेक बोली भाषा सुद्धा आहेत. उदाहरणार्थ अहिराणी, कोकणी, कोळी, आगरी, माणदेशी, खानदेशी, मालवणी, मराठवाडी, चितपावणी, झाडी बोली अशा भौगोलिक विविधतेनुसार वेगवेगळ्या मराठी भाषा पाहावयास मिळतात. सर्वसाधारणपणे प्रत्येक 40 किलोमीटरला भाषा बदलते असे मानले जाते. देवनागरी ही मराठीची प्रमुख लिपी असून पूर्वीच्या काळी मोडी लिपीही प्रचलित होती. खेडेगावात अशुद्ध, रानडी, अपभ्रंश झालेली मराठी भाषा वापरली जाते. असे असले तरीही अस्सल मराठी रंग ढंग, मायेचा ओलवा याचे रसभरण या मराठी भाषेत ठासून भरले आहे. आज कोट्यावधी लोकांच्या मनाच्या दरबारात अग्रस्थानी असलेल्या मराठीला सरकार दरबारी मात्र अभिजात दर्जा मिळू शकला नाही, हे आपले दुर्दैवच आहे. यावर भाष्य करताना कवी माधव जुलियन म्हणतात, मराठी असे आमची माय बोली, जरी आज ही राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे.
आम्ही तिचे पुत्र, आम्ही हिचे पांग फेडू, वसे आमुच्या मात्र ऋणमंदिरी. जनमान्यता हीच अर्पू प्रतापे, हिला बैसवू वैभवाच्या शिरी. वि.वा.शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज मराठी साहित्याचा साहित्य सूर्यच, मराठी साहित्यातील एक शुक्र ताराच. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज अजन्म मराठीसाठी जगले आणि झगडले. ते म्हणायचे, भाषेची समृद्धी ही भाषेच्या शिकण्यातून येते. कुसुमाग्रजांचे खरे नाव विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे पूर्वीचे नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते, पण ते आपल्या काकांच्याकडे दत्तक गेल्यामुळे त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले. पण साहित्य क्षेत्रात त्यांची ओळख कुसुमाग्रज अशीच आहे. त्यालाही खास असं कारण आहे, काही जणांना अजून ते ठाऊकही नसेल. कुसुमाग्रजांना 6 भाऊ आणि एक कुसुम नावाची लाडकी बहीण होती. कुसुमाग्रज त्यांचे अग्रज म्हणून त्यांचे नाव कुसुमाग्रज असे पडले. त्यांचे प्राथमिक शिक्षण पिंपळगावमध्ये, तर माध्यमिक शिक्षण नाशिकमध्ये आणि मॅट्रिकचे शिक्षण मुंबई विद्यापीठातून झाले. BA शिकत असतानाच कविता, कथा, कादंबरी, ललित साहित्य यांची विलक्षण आवड निर्माण झाली. रत्नाकर या मासिकामधून बालबोध मेवा हा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित झाला होता. यानंतर त्यांनी अनेक पटकथा लिहिल्या, अभिनय केला. सोबत स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी आदी नियतकालिकांचे वृत्तपत्रांचे संपादक म्हणून कार्य केले. सामाजिक कार्याची जाण आणि चाड त्यांच्या रक्तामध्ये भिनली होती आणि म्हणूनच 1932 झालेल्या काळाराम मंदिर सत्याग्रहात त्यांनी सहभाग घेतला होता. 1933 साली त्यांनी ध्रुव मंडळाची स्थापना केली. पुढील काळात नाशिक येथील आदिवासी विद्यालयातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी त्यांनी मदत केली. पत्रकारितेच्या निमित्ताने मुंबईत एकदा त्यांना मराठी साहित्य संघाचे अध्यक्ष डॉक्टर अना भालेराव भेटले. अना भालेराव म्हणजे मराठी रंगभूमीची सुवर्णयुगाची ज्योत अखंडितपणे तेवत ठेवण्यासाठी धडपडणारा माणूस. त्यांनीच कुसुमाग्रजांना नाटक लिहिण्यासाठी प्रवृत्त केले आणि हा कविश्रेष्ठ कुसुमाग्रज आता एक सर्वश्रेष्ठ नाटककार बनला आणि पुढे जाऊन नटसम्राट सारखी अजरामर नाटक त्यांच्या लेखणीतून निर्माण झाले. डॉक्टर श्रीराम लागू ते आजपर्यंतच्या नाना पाटेकर यांनी साकारलेली नटसम्राट मधली ती आप्पासाहेब बेलवलकर यांची भूमिका आज अखेर माणसाच्या काळजाला घर पाडल्याशिवाय राहत नाही. कुसुमाग्रजांचा जीवन लहरी हा पहिला काव्यसंग्रह होता आणि दूरचे दिवे हे पहिले नाटक होते. पण विशाखा या काव्यसंग्रहात त्यांना आणि मराठीला उच्च कोटीचे मानाचे वैभव मिळवून दिले. मराठी माती, स्वगत, हिमरेषा यांना राज्य पुरस्कार मिळाला. किनारा, वादळवे, वेडात दौडले वीर मराठी साथ, छंदोमयी, पारवा, रसयात्रा प्रवास पक्षी हे त्यांचे अप्रतिम काव्यसंग्रह आहे. वैष्णव ही त्यांची पहिली कादंबरी होती. दुसरा पेशवा, वैजयंता, राजमुख, आमचं नाव बाबूराव, ययाती आणि देवयानी, वीज म्हणाली धरतीला अशी कित्येक सुंदर नाटके लिहिली. नटसम्राट या जगप्रसिद्ध नाट्यकृतीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. 1988ला ज्ञानपीठ पुरस्काराने ते सन्मानित झाले. पुढे पद्मभूषण पुरस्कारही मिळाला. गोवा येथे भरलेल्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. 1970 साली कोल्हापूर येथे 11व्या नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. 1990 मधील पहिल्या मराठी जागतिक परिषदेचेही ते अध्यक्ष होते. कुसुमाग्रजांचे लेखन विविधता, चैतन्यता, विपुलता, सौंदर्यता आणि अभिजातपणा यासारख्या असंख्य रत्नांनी सजलेले तेजस्वी भांडार होते. स्वातंत्र्यपूर्व काळात उपसंपादक असताना उशाखाली असलेली बातम्यांची फाईल घेऊन त्यावरच त्यांनी जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार हा स्फूर्ती देणारा ऐतिहासिक काव्यग्रंथ लिहिला. त्यांच्या कवितांमधून मराठी भाषेतील ज्वालारसाप्रमाणे स्फुल्लिंग बाहेर पडत असत आणि इंग्रज सुद्धा अरे हा कोण कुसुमाग्रज म्हणून त्यांची शोधाशोध करायचे. कुसुमाग्रजांची पाचोळा वाचून त्यांना कोण कम्युनिस्ट म्हणत, तर पृथ्वीचे प्रेमगीत वाचून त्यांना रोमॅन्टिक ठरवत, तर कोलंबसचे गर्वगीत वाचून त्यांच्या अफाट प्रतिभेचा प्रत्यय कणासारखी कविता आजही प्रत्येक तरुणात शिरशिरी भरवल्या वाचून राहत. त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य रेखाटणे, वर्णन करणे कोणत्याही शब्दाला शक्य नाही. त्यांच्या लेखणीने निर्माण केलेला मराठी भाषेचा दरारा, प्रतिभा याला जगात तोड नाही. त्यांच्या जन्मदिनी मराठीचा गौरव होतोय यासारखा अभिमान आणि आनंद कशात असेल? असा हा प्रतिभाशाली तारा दिनांक 10 मार्च 1999 रोजी निखळला आणि साहित्य विश्वात कधीच भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. माझ्या मराठीला जगवायला लावावी इतकी माझी मायबोली नक्कीच दुबळी नाही, लाचार नाही. कित्येक वर्षाची गौरवशाली परंपरा आणि समृद्ध माझ्या मायबोलीला लाभली आहे. गरज आहे फक्त वारसा जाणण्याची आणि तो जपण्याची. आज आपण इतर भाषा जाणत आहोत, शिकत आहोत, पण हे करत असताना आपल्या मायबोलीचा, आपल्या मातृभाषेचा विसर पडता कामा नये, दुर्लक्ष होता कामा नये. शिवाय ज्ञान संवर्धनाचा सर्वोत्तम मार्ग मातृभाषाच असते हे सत्य लक्षात ठेवायला हवे. या मराठीचा वारसा, अस्मिता जपण्याची जबाबदारी आपली आहे. पण आजचे चित्र पाहता मराठीची होत असलेली आपल्याकडूनच दैना पाहून वाटते, पाहुणे घरी असह्य पोचते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, जेवढी तेवढी मधांत तख्त फोडती मराठी. या मायबोलीचे आपणास ऋण न फेडण्यासारखे आहे. पण मराठी भाषेची होत असलेली हानी पाहून मन व्याकुळ होते, भविष्यकालीन चिंता वाटते. यासाठीच प्रत्येकाचा शब्द, ध्यास, श्वास, रक्त आणि स्फूर्ती मराठीमय झाली पाहिजे. प्रत्येक जण मराठीचा शिलेदार बनला पाहिजे. म्हणून आज या पवित्र दिनी शपथ घेऊया, मराठीचे वैभव जपण्याचा, तिची मोडतोड न करण्याचा, शुद्ध स्वरूपात आणण्याचा, आदर बाळगण्याचा व सर्वश्रेष्ठ बनण्याचा आज दृढ निश्चय करूया. म्हणूनच गुरु ठाकूर म्हणतात, मिळवण्यापरी गिरवणे थोर, संवादात धार राहू तिची, नको माऊलीची बेगडी बडाई, वर्तनात आई उमटावी.
आज या मांगल्याच्या क्षणी माझ्या सर्व मराठी बांधवांना मराठीचे अभिजात सामर्थ्य जाणण्याची व जपण्याची प्रगल्भता मिळो, तितकीच हृदयाची विशालता मिळो, ही एकच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा सर्वांना जागतिक मराठी राजभाषा दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मान आहे भाषेचा आपुल्या मनी, लाख लाख शुभेच्छा तुम्हास या मराठी दिनी. जय मराठी, जय महाराष्ट्र.